Good morning.
Good morning.
आज आपण गोल आणि गोलच्या साहाय्याने the face of dog, कुत्र्याचं तोंड कसं काढायचं ते पाहूया. पहा, सगळ्यांना गोल काढता येईल?
हो.
पहा, ते गोल काढलाय, सोपा आहे.
हो.
गोल काढला, गोलवरती दुसरा अर्ध गोल, गोलवरती काय केला?
दुसरा अर्धा गोल.
दुसरा अर्ध गोल काढला. ठीक आहे.
हो.
आता ह्या गोलामध्ये काय केलं? याला इथं डोळ्यांचा आकार काढला.
डोळे.
ओके.
हो.
आता डोळ्याचा आकार काढल्यानंतर आतमध्ये आपल्या डोळ्यात कसं काळं बुबुळ असतं तसं काळं बुबुळ आणि ते गिरून टाकले.
हो.
ठीक आहे.
हो.
इकडल्या डोळ्यात पण तसंच केलं. ओके.
हो.
इथपर्यंत जमेल सगळ्यांना?
हो.
ठीक. त्याच्यानंतर इथं थोडासा दुसरा गोल करायचा आणि तो सुद्धा काय करायचा?
नाक. नाक. रंगून टाकायचा.
रंगून टाकायचा, गिरवून टाकायचा. तिथून उभी रेष खाली आणायची आणि खालच्या बाजूला झुकणार अर्धी वाटी काढून टाकायची.
तोंड. तोंड.
दोन्ही बाजूला त्याचे कान आपल्याला तयार करायचे आहेत. दोन्ही बाजूला आपल्याला त्याचे कान तयार करायचे आहेत.
कान.
आणि हा झाला आपला the face of dog, कुत्र्याचं तोंड.
कुत्र्याचं तोंड. तोंड.
सोपं आहे.
हो.
लगेच काढणार?
हो.
लगेच काढा. चला, 2 मिनिटाच्या आतमध्ये.